मुक्ताईनगर शहरात आपल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची ताकद कमी असल्यामुळे आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार नसल्याचे माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटले होते यावरूनच मंत्री गिरीश महाजनांनी एकनाथ खडसे यांना डिवचले असून माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी मुक्ताईनगरमध्ये मध्ये पक्षाची ताकद कमी असल्यामुळे मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंवर जहरी टीका केली आहे एकनाथ खडसे एवढे बलाढ्य नेते आहेत त्यांनी एक तरी नगरपालिका निवडून आणली पाहिजे एकीकडे आमच्या पक्षाला शिव्या घालायच्या व तिकडे घरातल्या घरात सोयीचं राजकारण करायचं असं माजी मंत्री एकनाथ खडसे नेहमीच त्यांची भूमिका असते यावरूनच मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांना दिवसले आहे या संदर्भातली माहिती आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे त्यांनी म्हटलं की माघार घेण्याचं वक्तव्य केलेलं आहे आमच्या पक्षाची आमच्या पक्षाची शहरात ताकद नाही असं त्यांनी म्हटलेलं चांगलं बरोबर आहे त्यांनी काय चुकीचं म्हटलंय आता ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि ते जर असं म्हणताय तर चांगलं आहे बरोबर आहे त्यांचं म्हणणं पण दुसरीकडे अरे वरणगावचे महाराजी नगराध्यक्षेश सुनील काळे त्यांनी एक वक्त केलं की जे सध्या तिकीट वाटत चाललेलं आहे ते खडसेंच्या बंगल्यावर केलं जातं भाजपचं तिकीट वाटत आता ते त्यांच्या पक्षात ते कोणत्या पक्षात आहे हे मला माहिती खरं म्हणजे आता सध्या ते कुठल्या पक्षात आहे ते एवढे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले मुख्यमंत्री कॅलिबरचे आहेत जिल्ह्याचे नेते आहेत आणि ते म्हणतात माझ्या मतदारसंघात राष्ट्रवादीचं काही राहिलेलं नाही मी लढवत नाही एकही जागा आता मी काय बोलावतो त्यांच्याबद्दल आणि त्याच्या काही बोलण्यासारखा काही विषय राहिलेला नाही मला असं वाटतं त्यांच्याबद्दल मुक्ताईनगरमध्ये युती होते कोणाशी तुमचे तुमचं तुम काय कोणाशी युती आता निवडणूक शिंदेगड अजित पवार ते मला वाटतं आमचे आमदार चंदू पाटील जे आहेत शिवसेना मित्र पक्षाचे ते वेगळे लढत आहेत आम्ही भाजप म्हणून आमच्या लक्षात येते तिथे आहेत आमचे नेते आहेत त्या त्या ठिकाणी भाजप म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढतो त्याचं नेतृत्व त्या करतायत त्या ठिकाणी खडसेंचं या विधानाचा तुम्ही अर्थ कसा घेता एक मला राज्यात राहिलेले ते पूर्वीच्या काळामध्ये आता त्यांनी हे वक्तव्य करावं की आमच्या पक्षाची ताकद नाही बलात्व्या त्यांनी लढवावणं होता ते काय आता प्रत्येकाची वेळ असते मला असं वाटतं प्रत्येकाची वेळ येते जाते आता काही फार त्यांच्याबद्दल हरकत काही राहिलेलं असं वाटतं मला काही वाटत नाही मग लोकसभेमध्ये त्यांनी रक्षाकडच्या सपोर्ट केला होता त्याच्यानंतर आता परत आता त्यांनी सांगितलं लोकसभेच्या वेळेला की मी प्रचार केला म्हणून रक्षाला एवढी मतं मिळाली ते सांगतात आणि प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलत राहतात म्हणजे इकडे पक्षाला आमच्याशिवाय द्यायच्या लगेच घरातल्या घरात सोयीचं राजकारणी करायचं हा त्याचा उद्योग लोकांच्या समोर आता आलेला आहे आता राष्ट्र आता आता आता, आता काही राहिलं नाही स्वतः तर लगेच भाजपमध्ये अंडरग्राऊंड म्हणजे हेच लोकं ठेवणार यांच्यातली लोकं तिकडे जाणार इकडे येणार तेच तिथेच तिकीट देणार हे त्याच्या मतदारसंघामध्ये आणि घरामध्ये सगळं वाटाघाटीचं राजकारण आहे म्हणजे शरद पवार गटामध्ये ताळमेळ राहिलेला नाही एका जळगाव जिल्ह्यामध्ये आता मी काय सांगू आता निकाल येतील त्यावेळेला तुम्हाला कळेल की कोणाकडे काय काय ताळमेळ आहे काँग्रेसमध्ये काय आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये काय आहे किंवा उबाठामध्ये काय आहे हे आपल्याला निकाल लागल्यावरच कळेल खडसेंचे वक्तव्य राजकारण असं वाटतं कोणाच्या खडसेंच काय मला वाटतं आता काय या विषयावर न बोललेलं बरं काय मला बोलासारखे काही आहे ते वरती मला एखादी राष्ट्रवादीची एखादी दुसरी जागा त्यांनी तालुक्यात जिल्ह्यामध्ये निवडून आणली असते एखादी दुसरी नगरपालिका अधिक बरं झालं तर ते एवढे बलाढ्य नेते आहेत पण त्यांनी जिल्ह्यामध्ये मी म्हणतो त्यांच्या सगळं जाऊ द्या तिथं काही नाही तर ते म्हणतात तर माझं काही राहिलेलं नाही ते म्हणून मुक्ताईनगरमध्ये बोधवडमध्ये पण मला असं वाटतं की त्यांनी जिल्ह्यातरी एवढ्या अकरा बारा नगरपालिका आहेत नगरपरिषद आहेत एखादी तर निवडून आणायची ना मग बरोबर की नाही एखादी तर निवडून आणायची सांगायचं की बघा आम्ही एक आणली निवडून जिल्ह्यामध्ये तसंही परिस्थिती नाही आहे या वक्तव्याचा भाजपला फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला आम्हाला त्यांचा काही बोलण्याचा फायदा तोटा काही नाही आम्हाला त्यांचा ते काय बोलले नाही बोलले आम्ही दखलही घेत नाही आणि आम्हाला त्या फायद्या तोट्या काही आम्हाला त्याची आवश्यकता पण नाही आहे त्यांनी सोयीचं आपलं आपलं राजकारण करत राहावं इकडे काही नसलं की तिकडे जावं तिकडे काही नसलं की तिकडे जावं असं त्यांचं राजकारण आहे